आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगावच्या बसस्थानकातील झाडाझुडपात असलेला आडोसा नेमका कशासाठी? एसटी प्रशासनासह पोलीस प्रशासनाचे सुद्धा दुर्लक्ष. येथील बस स्थानकात अनेक समस्यांनी डोके वर काढले आहे. पडक्या इमारतीसह स्थानकाच्या परिसरात झाडझुडपं असून या झुडपांमध्ये काही टवाळखोर तरुणांनी कापड तसेच चटई लावून आडोसा केला आहे. आता हा आडोसा नेमका कशासाठी याची दखल देखील प्रशासनाने आजपर्यंत घेतली नाही. त्यामुळे काहीतरी गुन्हा घडल्यावर प्रशासनाला जाग येईल का, असा सवाल प्रवासी वर्गासह पिंपळगाव बसवंत शहरातील नागरिक करत आहेत. महाराष्ट्राला हादरवणारी घटना पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकात घडली. त्यानंतर एसटी प्रशासन खडबडून जागे झाले. अनेक बदल बस स्थानक आणि आगारात होत आहेत. पिंपळगावच्या बस स्थानकात अंधारमय ठिकाणी लाईटचा प्रकाश देखील लावण्यात आला. मात्र स्थानकातील पाठीमागे असलेले गलिच्छ वातावरण, अवैध पार्किंग याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. रात्रीच्या सुमारास होत असलेली टवाळखोरांची आणि तळीरामांची पार्टी हे प्रशासनाला दिसत नाहीत. शिवाय झाडाझुडपांमध्ये टवाळखोरांकडून करण्यात आलेला आडोसा नेमका कशासाठी याची देखील प्रशासन चौकशी करत नाही. अनेक तरुण ट्रिपल सीटने बस स्थानकात पट्टे मारत असतात, मुलींची छेड काढण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र पोलीस बस स्थानकावर ढुंकून देखील बघत नाहीत. पुण्याच्या घटनेनंतर प्रशासन पिंपळगावच्या बस स्थानकाबद्दल गांभीर्य घेईल का? जर असेच चालू राहिले तर पिंपळगावच्या बस स्थानकात पुण्यासारखे प्रकार घडायला वेळ लागणार नाही.